नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार विसरवाडी रस्त्यावर घडली भीषण घटना. भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य दिनकर वसावे यांचा दुचाकी अपघातात जागीच मृत्यू. दुचाकीस्वारास धडक देणाऱ्या अज्ञात वाहनधारकांचा तातडीने शोध घ्यावा, नातेवाईकांची पोलिसांकडे मागणी. विसरवाडीपासून केवळ एक किलोमीटर अंतरावर बोदवड गावाजवळील वळणावर घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने दिनकर वसावे यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत त्यांचा डोक्यावर जबर मार लागला आणि ते जागीच ठार झाले. दिनकर हेमू वसावे उर्फ डिगा दादा हे भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य होते. डिगा या टोपण नावाने सर्वांना परिचित होते. अत्यंत मनमिळाऊ, सहानुभूतीशील आणि गावातील तरुणांमध्ये चांगले व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जायचे. क्रिकेटप्रेमी म्हणूनही ते परिचित होते. त्यांच्या खेळामुळे महाराष्ट्र व गुजरात भागात झालेल्या संघात त्यांच्या सहभागाने अनेक बक्षिसे मिळविली होती. त्यांच्या अकस्मात मृत्यूने संपूर्ण गावकऱ्यांमध्ये शोककळा पसरली. या रस्त्यावर नेहमी अपघात घडतात. मोठ्या वाहनांचे भरधाव वेग आणि रस्त्यावरील मोठे खड्डे हे दुर्घटनेचे मुख्य कारण आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की वाहन चालक जर थोडा वेग कमी करून जात असतोय तर हा अपघात टाळता येऊ शकला असता. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस निरीक्षक देविदास वडगुले आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अपघात झाल्यानंतर रस्त्यावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती, परंतु पोलिसांनी तातडीने व्यवस्था केली. दिनकर वसावे यांच्या पश्चात पत्नी, आई, बहीण, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या अकस्मात मृत्यूने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. गावकरी त्यांना नेहमी स्मित हास्याने मदतीसाठी तत्पर व्यक्ती म्हणून आठवतील. अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांनी तातडीने आरोपी वाहन चालक शोधण्याची मागणी केली. तसेच गावकऱ्यांनी खड्डे व धोकादायक वळणांसाठी त्वरित दुरुस्ती करण्याची आणि रस्त्यावर वाहनांची गती नियंत्रित करण्याची मागणी केली. भरधाव वेग, अपुरे रस्ते आणि नियोजनाच्या कमतरतेमुळे होणारे अपघात रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना आवश्यक आहेत. आम्ही ही घटना तपासत आहोत आणि पुढील माहिती लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवू. ब्रेकिंग न्यूजसाठी आपण बघत राहावं आपलं हक्काचं चॅनल H D news Navapur.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या H D news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.